श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आमच्याकडं कर कशा पद्धतीने साजरी केली जाते ते तुम्हाला सांग आज दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि करीच्या दिवशी दिवसभराचं रुटीन काय होतं तेही तुम्हाला मी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सकाळी सकाळी ना जे आहे ते वंशाचं पूजा वगैरे करीत होते, तर पाणी आलं, पाणी वगैरे भरलं. तर आमच्याकडे वंशासाठी ना बायका का येतात किंवा कधी कधी येत नाही. तर मी काय केलं, तुळशीलाच जे आहे ते म्हणजे ओसलं आणि उखाणे दरवेळेस कसं उखाणे वगैरे, पण यावेळेस काय जास्त बायका जमल्या नाही, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काय शेअर करणं झालं नाही. तर बघा, हे आधी दाखवलं तुम्हाला कांदे जे आहे ते वाहून आणले होते, बाकीचे राहिलेले तिथं कापले आणि बाकीचे इथं आणले होते, तर ते कापत होतो.
तर आता दुपारपर्यंत एवढे कांदे कापले आणि जेवण झालेलं आहे.
एवढे असे दुपारपर्यंत कापले होते.
तर चला आता आहे ना पुन्हा जे आहे ते आपली ड्युटी चालू झालेली आहे कांदे कापण्याची. तर आता आहे ना बसण्यात अर्थ नाही आहे, लोक पतंग उडवत आहे आणि आम्ही कांदे कापतोय, हाच आमचा टास्क. <laughs> तर चला हो, उन्हात बसायचे जरासं मस्त उन्हाच्या तिरून. तर चला आता संध्याकाळपर्यंत किती होते ते पाहू. तर बघा हरभरा पेरायचा आहे, हरभरा पेरायला ट्रॅक्टर आलेला आहे. या काढून टाकीत आहे ना? नाही हां,
हरभरा ना. हम्म.
आणि ह्याच्यातलं त्या वेगवेगळ्या राहते पेरायच्या.
हा, प्रत्येक पिकाची वेगळी राहते.
तर चला आता आज आपल्याला हरभरा पेरायचा आहे.
आज आपलं गहू नाही पेरायचं ना.
हां,
हे ना क- थांबा एक मिनिट. हे ना खोल. हे खोला, हे बी खोला.
नको. उपळाटच घेतलं त्याला.
यांचा वावरच कुठं जागा नाही.
मग आता ते ते लय त्याला उंच करावं लागेल ते.
हम्म.
त्याच्या जर उपळलं तर अख्खे चौबाजू.
तर ट्रॅक्टर चाललेला आहे आता पेरायला.
तर आता ना बघा तुम्ही तिकडे पेरायचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे थोडंसं जे आहे थोडंच राहिलं होतं, कारण हरभरा पेरायचं होतं, गहू करायचं होतं, पण पाणी जे आहे ना ते नंतर नंतर कमी पडतं, कांद्याला पण तेच होतं, तर त्यामुळं टँकर वगैरे आणावं लागतं. मग जो हरभरा आहे ना त्याला एक दोन पाणी दिलं तरी हरभरा येऊन जातो. तर इथं तो जो कावरी हरभरा आहे तो केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता तरी तीन ते चार वाजले होते, एवढे कांदे कापून झालेले होते.
तर संध्याकाळी कांदे वगैरे कापून झाल्यानंतर आम्ही निघालो होतो येवल्याला. तर आमच्याकडे ना कर जे आहे ते येवला या ठिकाणी दिवाळीसारखी जी म्हणजे संक्रांतीची कर आहे ती साजरी केली जाते. तर आम्ही इथं सरांच्या इथंच गेलो होतो, म्हणजे आहोंचे जे मित्र आहेत त्यांच्या इथं. तर बघा इतकं त्यांचं घर भुलभुलैयासारखं आहे ना, तर काही सुचत नाही. स्टेप स्टेप इतक्या स्टेप होत्या. आणि बघा आता ही बऱ्यापैकी ना जो म्हणजे रोषणाई आहे ती संपली होती. म्हणजे आम्ही थोडंसं लेटच झालो होतो, कारण मळ्यातून यायला वेळ झाला होता त्याच्यामुळं. तर बघा खूप आतिषबाजी होते, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने जे आपला तिरंगा आहे अशा प्रकारे फटाके उडवले जातात. आणि आमच्याकडं हा जो सण आहे ना तो खरंच खूप मोठ्या प्रमाणात साजरा म्हणजे अप्रतिम असा तो बघण्यासारखा असतो, म्हणजे खरंच डोळ्याचे पारणंच फिटतात. तर बघा संध्याकाळच्या वेळेस डी जे वगैरे लावून म्हणजे तुम्हाला ना एकही दुकान इथं चालू दिसणार नाही. एवढे तीन दिवस जो आहे ते आमच्याकडं तीन ते चार दिवस शाळांना पण सुट्ट्या वगैरे दिलेल्या असतात. आणि हा जो सण आहे तो खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर खरंच पतंगासारखं माणसाने उंच भरारी घेतली पाहिजे आणि जास्त उंच गेल्यावर जो आहे तो आपल्याला काय म्हणतात ना गर्व पण नाही आला पाहिजे, नाहीतर आपला जो पतंग जसा काटला जातो ना तसा आपलाही गर्व कधी कधी खाली गाळून गळून पडू शकतो. म्हणजे खूप काही शिकण्यासारखं आहे. तर अशा पद्धतीने आमच्याकडं जो कर सण आहे म्हणजे संक्रांतीचे तिन्ही दिवस जो आहे ते साजरे केले जातात. तर तुमच्याकडं कशा पद्धतीने संक्रांतीचा सण साजरा केला जातो तर कमेंटद्वारे मला नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुढं मी आहे ना जे फोटो वगैरे आहे ते थोडेसे ॲड केलेले आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हातात घ्यायला पाहत तुम्ही, हातात घ्यायला पाहता. हे जाय ना, जा ना, हातात हातात घ्या ना तुम्ही. हा घे, सोडा, सोड सोड. नाही झाला अजून. थोडं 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 थोडं. आता गेला बा. हा येस. अरे.